आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या राज्यात महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या निवडणुकीची धामधूम हळूहळू सुरू झालेली आहे. पण याच वेळी पुणे विभागीय शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची सुद्धा मतदार नोंदणीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळं तब्बल वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकीची सध्या जय्यत तयारी एका पद्धतीनं इच्छुक उमेदवार करत आहेत. त्यामुळं चर्चा रंगलेली आहे. कोण इच्छुक आहे, त्यांची ताकद किती आहे, रिंगणात कोण उतरणार, ऐनवेळी कोण माघार घेणार, कोणता पक्ष कोणत्या उमेदवाराला तिकीट देणार, कोणाची उमेदवारी कापणार, या सगळ्या वर्षभर हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. त्यामुळं पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील इत्थंभूत राजकीय घडामोडी जर आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल, ज्या यूट्यूब चॅनेलच्या एका वर्षात तब्बल 76 बातम्या तंतोतंत खऱ्या ठरल्यात. जे महाधुरळानं अंदाज वर्तवला आणि ते अंदाज 76 अंदाज एका वर्षात खरे ठरले आहेत. कोणाला उमेदवार मिळणार, कोण विजयी होणार, कोण कुठल्या पक्षात जाणार, या सगळ्या बातम्या पाहत राहा महाधुरळा आणि त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. आपण आता मूळ विषयाकडे बघू. आज आपण पाहणार आहोत पुणे विभागीय विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाचं नेमकं राजकारण काय, नेमकं कोण कोण इच्छुक आहे, कोणाची ताकद किती आहे, कोण कुठला पक्ष कोणत्या उमेदवाराला आता प्राधान्य देणार, तिकीट देणार आणि नेमक्या काय हालचाली सुरू आहेत या संदर्भात. अर्थातच सुरुवात होणार आहे ती गतवेळचे म्हणजे विजयी झालेले आमदार जयंत आसगावकर. 5 वर्षापूर्वी निवडणूक झाली तेव्हा जयंत आसगावकर हे महाविकास आघाडीच्या वतीने निवडून आले. तेव्हा राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती आणि एकास एक उमेदवार दिल्यामुळं आसगावकर यांचा विजय सुकर झाला. पण आता परिस्थिती बदललेली आहे. तेव्हा आमदार सतेज पाटील यांनी ताकद लावली होती, राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती, ते सगळ्या गोष्टी जुळून आल्या होत्या. आता मात्र सगळ्या गोष्टी उलट्या झालेल्या आहेत, कारण आता राज्यात महायुतीची सत्ता आलेली आहे. महायुतीकडे आता तुल्यबळ उमेदवार सापडलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ह्या शिक्षक मतदारसंघात नेमकं काय राजकारण घडणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं पुन्हा एकदा आमदार जयंत आसगावकर हे मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत, पण त्यांच्यासमोर यंदा आव्हान मात्र फार मोठं आहे. तेव्हा सोपी होती, पण आता निवडणूक चुरशीची होणार हे नक्की आहे. कारण समोर एकापेक्षा एक तगडे उमेदवार यावेळी असणार आहेत. त्यांना सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांचं, म्हणजे बापूजी साळुंके यांचे वारसदार, कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंके यांचे नातू असलेले कौस्तुभ गावडे यावेळी या मैदानात उतरणार आणि महायुतीच्या वतीनं ते उतरण्याची शक्यता आहे. कारण राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनीच तसा सुतोवाच केलेला आहे आणि त्या दिवसापासून गावडे यांनी जय्यत तयारी, मतदार नोंदणी आणि बाकी सर्व कार्य प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आसगावकर यांच्यासमोर सगळ्यात तगडं आव्हान राहणार आहे ते महायुतीचे उमेदवार म्हणून कौस्तुभ गावडे यांचं. कारण विवेकानंद संस्थेचा एकूण ह्या पश्चिम महाराष्ट्रात डोलारा मोठा आहे. शिक्षक मोठ्या प्रमाणात आहेत, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत, शिक्षक आहेत तर कर्मचारी आहेत. या सगळ्यांच्या ताकदीवर कौस्तुभ गावडे हे मोठं आव्हान निश्चितपणे उभं करणार आहेत. याशिवाय आहेत माजी आमदार दत्ता सावंत, महाराष्ट्र राज्य विना अनुदान कृती समितीचे हे नेते आहेत. एकदा ते निवडून आलेले आहेत, कार्यकर्ता आहे, मोठ्या प्रमाणात संपर्क चांगला आहे. त्यामुळं दत्ता सावंत यांचीही एकूणच या निवडणुकीत ताकदीचे उमेदवार म्हणून आपण म्हणू शकतो. आणखीन एक उमेदवार आहेत जे आश्चर्यकारकरित्या गेल्या वर्षभर मोठ्या प्रमाणात तयारी करतात, ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी तसेच शिवसेनेचे वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे. सोलापूर जिल्ह्यातलं हे युवा नेतृत्व आहे. त्यांनी आता गेले वर्षभर शिक्षक मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं हे मैदानात उतरणार हे जवळजवळ नक्की आहे. दादासाहेब लाड, कोल्हापूर जिल्ह्यातलं शिक्षण क्षेत्रातलं मोठं नेतृत्व, कोजी माशीचे अनेक वर्षे ते संचालक अध्यक्ष होते. संपूर्ण कोजी माशी सध्या त्यांच्या वर्चस्वाखाली आहे. त्याशिवाय शिक्षक भारतीचे पुणे विभागाचे ते अध्यक्ष आहेत. त्यामुळे दादासाहेब लाड हे सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. ताकदीचे उमेदवार म्हणून त्यांची निश्चितपणे या मतदारसंघात ताकद आहे. त्यामुळे त्यांची ताकद किती कुठं लागणार हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. बाबासाहेब पाटील जे शिक्षक संघाचे अनेक वर्षे काम करतात, जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं बाबासाहेब पाटील हे या मैदानात उतरणार. आणखीन एक उमेदवार आहेत अशोकराव माने शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, ते सुद्धा गेले काही महिने या निवडणुकीसाठी जोरदार प्रयत्न करतायत. खंडेराव जगदाळे आहेत विना अनुदान शाळा कृती समितीचे, त्यांनी आता मोठ्या प्रमाणात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. म्हणजे खंडेराव जगदाळे, बाबा पाटील, दादा लाड या तिघांनी गेल्या निवडणुकीत माघार घेत आसगावकरांना पाठिंबा दिला होता आणि त्याच पाठिंब्यामुळे आसगावकरांचा विजय सुकर झाला होता. यंदा मात्र या तिघांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
याशिवाय शिक्षण प्रसारक मंडळाचे काउन्सिल मेंबर दौलत देसाई हे सुद्धा या निवडणुकीत उतरण्याची चिन्ह आहेत, त्या दृष्टीने तयारी करतायत. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात त्यांनी अनेक वर्षे प्रयत्न केला, काम केलं. आता ते या शिक्षक मतदारसंघातूनही आपली नशीब आजमावण्याची शक्यता आहे. याशिवाय पुण्यातून अमोल काळे आहेत, साताऱ्याचे दशरथ सगरे आहेत. याशिवाय माजी आमदार भगवानराव साळुंके सुद्धा आहेत, नंदकुमार सागर, जे के थोरात अशी अनेक जण या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. हे सगळं पाहता सध्या तरी दुरंगी की तिरंगी निवडणूक होणार, म्हणजे उमेदवार रिंगणात अनेक असतील, पण सध्या तरी दुरंगी की तिरंगी हे महत्त्वाचं आहे. एकूणच या निवडणुकीत सुटा, TDF, कृती समिती, शिक्षक भारती, शिक्षक परिषद अशा संघटनांची भूमिका महत्त्वाची आहे. विवेकानंद आणि रयत शिक्षण संस्थांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळं आमदार आसगावकर यांना नेमकं कोण घेरणार, कोण मदत करणार, कोण ताकद देणार, कोण ऐनवेळी बंडखोरी करणार यावरच या निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. निवडणुकीला अद्याप एक वर्ष बाकी आहे, पण शिक्षकच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सध्या चर्चा सुरू आहे ते या मतदारसंघाची, कारण इच्छुक तुल्यबळ आहेत. जोरात सध्या मोहीम सुरू आहे ती मतदार नोंदणीची. 1 लाखापेक्षा अधिक मतदार नोंदणी होणार नक्की आहे. म्हणजे मुळात शिक्षकांची संख्या 1.5 लाखापेक्षा अधिक आहे, पण सगळेच मतदार होतील असं नाही, कारण अनेक प्राध्यापक या मतदार नोंदणीपासून दूर राहतात. माध्यमिक शिक्षक तेवढेच उत्साहानं मतदार नोंदणीमध्ये सहभागी होतात. यामुळं आता या निवडणुकीत चुरस निश्चित वाढलेली आहे, वाढणार आहे. कोल्हापूरचा आमदार होणार की सांगलीचा होणार, सातारा की पुणे सोलापूर याचाही फैसला या निमित्तानं होणार आहे. अनेक वर्षे कोल्हापूरनं यामध्ये बाजी मारले, या निवडणुकीसुद्धा कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर अशीच लढत होणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार कोण, महाविकास आघाडीचे उमेदवार कोण याचाही फैसला जवळजवळ झालेला आहे, पण अधिकृत घोषणा व्हायला अजून अवकाश आहे. त्या घोषणेकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असेल. गेले पुढच्या वर्षभरात या मतदारसंघातील सगळ्या राजकीय घडामोडी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.